पीडित गोपाळ शेट्टे सात वर्ष तीन महिने शिक्षा पूर्ण भोगून आल्यानंतर सन दहा जून दोन हजार पंधराला मुंबई उच्च न्यायालयात त्यांचा केसचा नंबर लागला. तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने गोपाळ शेट्टी यांना सन दहा जून दोन हजार पंधराला बाइज्जत बरी केली. त्यानंतर ते निर्दोष झाल्यावर त्यांनी पुनर्वसन व अब्रू नुकसान भरपाईची मागणी केली. याकरिता त्यांनी कितीतरी धरणे आंदोलने केली, पण आजपर्यंत हे प्रकरण कुठल्याही अधिवेशनात किंवा कुठल्याही मंत्रिमंडळात मांडले गेले नाही किंवा हे प्रकरण जरी सर्व मीडियात आलेले असले तरी ते दडवून ठेवले आहे. त्यांना न्याय मिळाला नाही. आपल्याला केव्हा न्याय मिळणार या विवंचनेत सध्या गोपाळ शेट्टे फार अस्वस्थ झालेले आहेत. यावेळी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर हे प्रकरण आंदोलनाच्या माध्यमातून टाकले व नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणाची माहिती दिली. सादर आहे यशवंत स्टेडियम मैदानातून आमचे संवाददाता संजय मिरे यांची ही ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी संजय मिरे. यावेळेला karanews ची टीम यशवंत स्टेडियमच्या त्या परिसरामध्ये आहे, ज्या ठिकाणी अनेक मोर्चे आलेले आहेत, अनेक आंदोलनकारी आपल्या वेग विविध विषयांना घेऊन राज्य सरकारचे लक्ष नियंत्रित करण्याकरता, त्यांचे लक्ष वेधण्याकरता म्हणून हे सर्व लोक आलेले आहे. आणि याच शृंखलेमध्ये आज आपण बघू शकतो की आपल्या न्याय हक्कासाठी ज्यांनी सात वर्ष जेलमध्ये ज्यांना टाकण्यात आले होतं असे गोपाळराव शेट्टे या ठिकाणी आहेत आणि त्याबरोबरच मनसेचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. तर आपण आता थेट जाऊया गोपाळराव शेट्टे यांच्याकडे आणि नेमकं हे प्रकरण काय होतं याबद्दलची त्यांना माहिती घेऊया. शेट्टे साहेब, ज्या पद्धतीनं आज तुम्ही हे आंदोलन मागील वर्षी केलं, त्याच्या पूर्वीलाही केलं आणि असं ऐकिवात आहे आणि तुमचे कागदपत्र बघितल्यावर असं वाटतं की तुम्हाला सात वर्षाची जेल झालेली होती. कोणत्या कारणास्तव कोणी जेल केली होती आणि काय माहिती तिथं काय सांगाल आहे?
सर, दोन हजार नऊची गोष्ट आहे. जी आर पी रेल्वे पोलिसांनी ही घटना म्हणजे जे जी आर पी रेल्वे पोलिसांनी माझ्यावर एक बलात्काराचा आरोप टाकला होता आणि त्या आरोपीचं नाव होतं गो-, गो-, गोपी नाव होतं, तर माझं नाव गोपाल आहे, तर मलाच गोपी म्हणून त्यांनी अरेस्ट केलं आणि इन्व्हेस्टिगेशन पूर्ण रॉंग केलं आणि मला एकतर्फा फैसला दिला सेशन कोर्टाने आणि मला सात वर्षाची तुरुंगाची शिक्षा झाली. त्याच्यानंतर मी सात वर्ष नाशिक जेलमध्ये तुरुंगाची शिक्षा भोगली आणि सात वर्षे, अ, म्हणजे माझा कोर्टात नंबरही नाही आला. तोपर्यंत मी, अ, जेलमध्ये असतानाच मी माझं डबल ग्रॅज्युएशन करून मी लॉ केला आणि मी सेशन कोर्टच्या ऑर्डरला चॅलेंज करून मुंबई हायकोर्टामध्ये, अ, मला, अ, मी मला निर्दोष बाइज्जत बरी केलं. दोन हजार पंधराला मी, अ, बाइज्जत बरी झाल्यानंतर मी माझी पुनर्वसनची मांग केली, अ, माझी नुकसान भरपाईची मांग केली. तर, अ, माझी, अ, साधं पुनर्वसन करावं अशी मांग केली, परंतु माझं अजूनही सरकार माझं ऐकत नाही. गरीब असल्या कारणानं मला अजून न्यायच मिळत नाही आणि मी कंटिन्यू हे तिसरे धरणा केली. मागील, अ, वर्षी पण मी इथे धरण्याला बसलो होतो, तर देवेंद्र फडणवीसने माझ्यासाठी एक ऑर्डर केली होती, परंतु त्या ऑर्डरचंही पालन झालं नाही.
तर आणि आताही माझं पुनर्वसन होत नाही, कारण मी गरीब असल्या कारणानं. आज मला सपोर्ट द्यायला माझ्या पाठीमागं मनसेचे सगळे कार्यकर्ते आज आलेले आहे. मला खूप खूप वाटलं आज मला की आपली मनसेची ही पार्टी मला बहुतेक न्याय देऊ शकते असं मला वाटते.
असं यांना वाटत आहे आणि वाटणं साहजिकच आहे. मात्र सरकारच्या दरबारी अनेक खेटा घातलेल्या आहेत, अधिवेशन झालेलं आहे, असेंब्ली ज्याला म्हणतात, आणि बरेच लोक आहेत आपली कैफियत घेऊन या सरकार मायबाप समोर. पण सरकार सध्या कुठल्या मनस्थितीत आहे? सरकार या विषयांवर गंभीर नाही आहेत. दरवर्षी येतात, आंदोलन करतात, फलश्रुती काहीच निघत नाही. ही बाब जेव्हा नागपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना माहीत झाली, त्यांनी गोपाळराव शेट्टे यांची तात्काळ भेट घेतली. गोपाळराव, तुम्ही मनसेला काय दिलं मग?
मी मनसेला माझे निवेदन दिलं की माझं साधं कमीत कमी माझं साधं पुनर्वसन करून द्यावं म्हणून. आणि माझं पुनर्वसन, माझ्याकडे अन्न वस्त्र निवारा काहीच नाही आहे. आणि माननीय राजसाहेब मनसे अध्यक्ष, ते मला असं वाटते की ते मला न्याय मिळवून देऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे सगळेच काही प्रकरण मी पाहिले की राजसाहेबांनी लय लोकांना, भरपूर लोकांना, गरीब लोकांना न्याय दिला. तर मलाही एक असं वाटते की मला राजसाहेब अजून न्याय देऊ शकते, कारण आजची राज्य सरकार हे पूर्ण गम मेलेली सरकार आहे, ही चोर सरकार आहे, ही मला न्याय देऊ शकत नाही. कारण मी सगळ्याला निवेदन दिलं, भेटलेलं आहे. म्हणून मला एक राजसाहेबावर एक विश्वास आहे आणि मला वाटते की राजसाहेब नक्की माझं हे प्रकरण उचलेल आणि मला नक्की न्याय देईन. आज एवढ्या यांनी संख्येनं आज त्यांचे रा कार्यकर्ते आज आले, मला एवढी हिंमत वाटली की आज माझ्यासाठी उभे झाले माझ्या गरिबाच्या न्यायासाठी. हे खूप मोठी खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
आता यांनी राजसाहेब ठाकरे यांना तर या कार्यकर्त्याच्या मार्फत निवेदन पाठवलेलं आहे. राजसाहेब काय स्टँड घेतात हे सुद्धा बघावं लागणं तेवढंच गरजेचं आहे. हा काही नागपूरचे मनसे पदाधिकारी आहेत, त्यांना आपण विचारूया. अधिकारी हा सर, ज्या पद्धतीने आज तुम्हाला एका पीडित व्यक्तीने हे जे निवेदन दिलेलं आहे, काय त्यामध्ये मुख्य मेन्शन काय केलेलं होतं आणि काय सांगाल त्याबद्दल?
सो आता त्यांनी जे सांगितलेलं आहे की दोन हजार सातमध्ये एक बलात्काराची खोट्या आरोपामध्ये त्यांना जी शिक्षा दिलेली होती, त्याचं कुठं काही पुरावे नसताना, काही कारण नसताना फक्त एक गोपी नावाच्या माणसाने की ते कृत्य केलं आणि यांचं नाव गोपाळराव असल्यामुळे यांना त्यांनी पोलिसांनी फक्त घेऊन गेले आणि सात वर्ष तुरुंगवास त्यांना भोगावा लागला. एका निर्दोष माणसाला त्याची कोणी सुनवाई वारंवार प्रत्येक सरकार दरबारात ते प्रत्येक ठिकाणी गेले, परंतु कोणीही त्यांना आतापर्यंत न्याय मिळवून दिलेला नाही. प्रत्येक सरकारकडे गेले, प्रत्येक मंत्र्याकडे गेले, सात वर्षापासून ते खेटा मारत आहे, परंतु कुठेही त्यांना न्याय का कोणी शब्द व्यवस्थित बोलासाठी सुद्धा तयार नाही. अशा याच्यातच आज ते आम्हाला भेटले. याच्या पहिले यांची स्टोरी आम्हाला माहिती होती, आज सुदैवाने ते भेटले. तर आमचा एकच विषय आहे, सन्मान्य राजसाहेबाच्या माध्यमातून, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांना शंभर टक्के न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम करू, हा आम्हाला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
आज ज्या प्रकारे गोपाळ भाऊंनी सांगितलं ते ऐकून वाय अतिशय वाईट वाटलं की एका निर्दोष माणसाला आपल्या म, अ, शासनाच्या काही अ, चुकीच्या लोकांमुळे सात वर्ष तुरुंगवास भोगावा लागला आणि त्या सात वर्षामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं. पत्नी सोडून गेल्या, मुलं बाळं अनाथ आश्रमामध्ये राहिले, घरदार सगळं गेलं. सात वर्षानंतर त्यांना कोर्टाने न- जेव्हा त्यांना निर्दोष सुटका दिली, त्यानंतर महाराष्ट्र शासनाने तरी लगेच जे जबाबदार पोलीस अधिकारी, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते, त्यांच्या चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांनासुद्धा शिक्षेची म, प्रो प्रोव्हिजन करायला पाहिजे होती. काही कारण नसताना त्या माणसाने सात वर्ष आपलं आयुष्य तिथे भोगलेलं आहे. आज ते आम्हाला भेटले. त्यांनी अ, याच्या पहिले वारंवार अ, फडणवीस साहेब म्हणा किंवा इतर जे मंत्री आहेत त्यांनासुद्धा निवेदन दिलेले आहे, पण त्यांनी फक्त फोटो काढून यांना परत पाठवलेला आहे. आता ते आम्हाला भेटलेले आहेत. त्यांनी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या म, नावाने आमच्याकडे अ, पत्र दिलेलं आहे, जे आम्ही साहेबांकडे पाठवू आणि आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शासन दरबारी म्हणा, अ, म, पत्रव्यवहार म्हणा किंवा आंदोलन जेव्हा त्यांच्यासाठी करायची वेळ आली तर आम्ही सगळं करू आणि यांना न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
असा विश्वास या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. अजूनही काही पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल तुम्ही?
आज असा योग जुळून आलेला आहे की गेल्या सात आठ वर्षापासून ज्या यातना ज्या गोपाळरावांनी ज्या भोगल्या त्या मला असं वाटते एक प्रकारचं त्यांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्यांनी मरण यातना भोगल्या आणि या सगळ्या करत असताना त्यांनी कुठल्याही आपल्या मनाचा धीर न सोडता व आपली एक हिंमत ठेवता न्यायालयामध्ये शिक्षा भोगत असताना त्यांनी पदवीधर प्रशिक्षण घेतलं आणि एक स्वतः वकील म्हणून त्यांनी पदवी घेतलेली आहे. ही सगळ्यात मोठी खूप त्यांची एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे की कुठल्याही मोठ्या ह्याच्यात हस म्हणजे हिंमत न हारता कुठल्याही गोष्टी हे न करता. आणि शासनाची मी तर म्हटलं आज मला जेव्हापासून मला एक समज आलेली आहे किंवा ज्यावेळेसपासून मला असं वाटते की शासन हे नुसतं शोषण करण्याचं काम करत असतं नेहमी. शासनाची नेहमी भू भूमिका असते की सामान्यांचं शोषण करणे.
पण तुम्ही कसं न्याय देणार यांना? शासनाची भूमिका ती आहे. फोटो सेशन होतं, गोपाळराव शेट्टे ज्या पीडित व्यक्ती आहेत त्यांच्यावर फोटो जरूर काढले जातात. आजही आपण बघतो जनमानसामध्ये, समाजामध्ये की दोन प्रकारचे मंत्री असतात. एक फोटो सेशन करून त्यांना कुठेतरी सांत्वना देणारे आणि दुसरे जे फोटो सेशन करत नाही मात्र खऱ्या अर्थानं प्रशासकीय दबदबा बनवून आणि यांना न्याय देण्यासाठी योग्य ते कामकाज करून त्यांच्या मनाला संतुष्टी देणारे असेही मंत्री आहेत. सर, काय तुमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत खरंच त्यांना एक चांगला न्याय मिळेल का की पुन्हा इतर पक्षांप्रमाणेच हे होईल?
आम्हाला राजसाहेबांची शिकवण आहे की जिथे अन्याय होत असेल तिथे लाथ घाला. त्याच्यामुळे त्यांच्या विचारांचे आणि त्यांचे जे धोरणं आहेत त्याच्यावर आम्हाला एक हजार एक टक्के ठाम विश्वास आहे की ज्या माणसाला सात वर्ष हे झाले त्या सात वर्षाची शिक्षा सात साहेब सात महिन्यात येत्या सात महिन्यात हवा काढून टाकतील हा आम्हाला ठामपणे शंभर टक्के विश्वास आहे. आणि आम्ही त्यांच्यासोबत खंदे समर्थक म्हणून शेवटपर्यंत त्यांच्या सगळ्या पाठीशी उभे राहू. हे आम्हाला राजसाहेबांची शिकवण आहे. आम्ही सुद्धा त्याच मार्गाने पावलावरती पाऊल ठेवून आम्ही काम करत असतो. त्याच्या त्याच्यामुळे गोपाळरावांनी याच्यापुढे मनासेचा त्यांना हात हात व धीर दिलेला आहे.
सन्माननीय राज
त्याच्यामुळे याच्यापुढे गोपाळरावांनी कुठल्याही शासन दरबारी कुठल्याहीकडे आता या जायची गरज नाही, कारण शासनाला स्वतः जेव्हा आता माहीत पडेल की बाबा रे आता गोपाळराव हे राजसाहेबांच्या चरणी गेलेले आहेत, तर आता इथे हवा आपली गुल आहे, ते कुठलंही सरकार असो, आघाडीचं असो, बिघाडीचं असो, कोणतंही असो, हे न्यायपालिका असो की काही असो, ह्या सगळ्या विषय सोक्षमोक्ष राजसाहेब लावल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही राजसाहेबांना हे सर्व कागदपत्र द्याल?
शंभर टक्के आम्ही पर्सनली स्वतः मुंबईला जाऊन भेटून यांच्याकडे अजून जे काही पुरावे आहेत, न्यायालयाची यांना क्लीन चिट मिळालेली आहे, त्या सगळ्या गोष्टींचे पुरावे सादर करून आणि वेळ असली तर आम्ही यांना प्रत्यक्षात स्वतः यांना घेऊन जाऊ की आपली आपबीती, आपली कैफियत तुम्ही स्वतः राजसाहेबांसमोर आपली वैयक्तिक मांडा आणि त्यांना सांगा.
तर अशा प्रकारचा एक विश्वासच नव्हे तर आत्मविश्वास या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे जे पीडित गोपाळराव शेट्टे जे आहेत, ज्यांच्या मनामध्ये धाकधूक आहे जीवन कसं जगायचं, कारण सात वर्ष सात वर्ष जेलमध्ये होते, नाहक त्रास, काळ्या पाण्याची शिक्षा सुद्धा दिली. मग ते नाशिकचं जेल असेल, नागपूरचं असेल, बाकी राज्यातील इतर जेल असेल, त्यांना पास करत गेले आणि याच्यामध्ये त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. पत्नीसुद्धा मग नंतर का कालांतराने त्या पण वर गेल्या. एक लहान मुलगी जी आता थोडी मोठी झालेली आहे, कसं मुलीला शिकवायचं, कुठून पैसे जनरेट करायचे, कसं करायचं, जीवन कसं जगायचं, समाजामध्ये झालेली बदनामी, त्याचा नाहक त्रास, पूर्ण मानसिकता खराब या व्यक्तीची झाली आहे. मात्र असे असताना सुद्धा आश्चर्य करावंसं वाटतं या सरकारला, राज्य सरकारला, मग ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो की राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार असो, आणि बाकीचे जे छोटे मोठे मंत्री आहेतच, त्यांच्यापर्यंत यांनी आपली कैफियत मांडली, पण अजूनही त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही. सरकार केव्हा तरी लक्ष देईन. हे लोकतंत्र आहे, आंदोलनाचं हत्यार आहे. लोकतंत्राच्या शांततेच्या माध्यमातून करण्याचा गोपाळ शेट्टींचा प्रयत्न असतो, ते दरवर्षी करतात. एवढी कोर्टाचे एवढे कागद त्यांच्याकडे, एवढ्या मोठ्या फायली आहेत, एक ग्रंथ बनावा इतक्या, काय त्या जमलेल्या पेपरमध्येच त्यांचं जीवन संपेल काय? की सरकार याकडे लक्ष देणार, काही आउटपुट काढणार, काही त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणार, त्यांचं जीवन चांगलं संवर्धन करणार का? सुजलाम सुफलाम ते होणार का? त्यांचा परिवार होणार का? त्यांच्यासारखे असंख्य असे नागरिक आहेत जे आज या पोलिसांच्या गलत कारभारामुळे, हुकुमशाह पद्धतीमुळे, बळजबरीने आजही यातना भोगतात आहे. सीमेच्या पलीकडे मग ते पाकिस्तान असेल, बाकीचे राष्ट्र असेल, जसं भारतीयांना पकडून तिथे जी त्यांना वेदना दे, ज्या प्रताडणा त्यांच्याबरोबर केल्या जाते, ज्याची वेदना फार तीव्र असते, ते लोक तिकडेही भोगून राहिलेले आहे. तिकडे सुद्धा केंद्र सरकारने जाण्याची गरज आहे. केंद्र सरकारचे लोक गेले पाहिजेत. आपल्या देशातील नागरिक जे तुरुंगवास तिकडे काही कारण नसताना जे भोगत आहे त्यांना त्यांची सुटका केली पाहिजे आणि त्यांच्यासमोरच माझ्या महाराष्ट्राच्या या नागरिकाची सुटका केली पाहिजे. याला एक विश्वास दिला पाहिजे की सरकार तुमच्या पाठीशी नाही. फक्त सरकार दारोदारी, सरकार गावोगावी, देश महासत्ता होईल अशा वल्गना न करता खऱ्या अर्थाने जर सरकारने ग्राउंड लेवलवर येऊन जर काम केलं, त्यांना न्याय दिला तरच खरं म्हणता येईल की देश हा महासत्तेकडे आगेकूच करतोय व किंवा नाहीतर पळसाला पानं तीन या उक्तीप्रमाणेच सरकारचं कामकाज सुरू राहील आणि पुन्हा आंदोलन येईल, पुन्हा आंदोलन येईल, पुन्हा आंदोलन हे करतील, विधानसभा येत राहील, येत राहील, येत राहील आणि हे या ठिकाणी जात राहील, जात राहील, येत राहील आणि एक दिवस असं माहीत होईल की गोपाळ शेट्टीच आज या विश्वात नाही राहिले, या दुनियेत नाही राहिले आणि ते इतके डिप्रेशनमध्ये आहे. त्यांची डिप्रेशनची भावना आपण समजू शकतो. बरेच डिप्रेशनवर व्हिडिओ बघतो. डिप्रेशन, मानसिक तणाव किती असतो. कोणाची नाहक तीनशे शहात्तर बलात्काराची ती केस लागलेली आहे, सगळा परिवार तुटला, दोस्त मित्र तुटले, किती त्रास, तोंड लपून लपून त्यांना पळावं लागलं, बुरखा घालून सुद्धा त्यांना समोर आणण्यात आलं होतं. तर कुठेतरी या मानसिक छळ थांबवा, त्यांना न्याय द्या, एवढीच काय ती माफक इच्छा आणि न्याय मिळावा म्हणून आज दस्तूरखुद्द गोपाळ शेंडे ह्या तमाम तमाम महाराष्ट्र नवनिर्माण सेना नागपूर शाखेच्या कार्यकर्त्याशी भेटला, आपली कैफियत मांडली आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत आपली बातमी पोहोचवायला लावली आणि कारा न्यूजच्या माध्यमातून ज्याची रिपोर्टिंग आम्ही करतो आहे आणि जर खऱ्या अर्थानं यांना राजसाहेबां ठाकरेंकडनं जर न्याय मिळाला तर राजसाहेब ठाकरेंचा जो विजयाचा जो झंझावात आहे, विकास आणि काम करण्याची जी एक शक्ती आहे ती अधिक प्रभावशाली, अधिक गतिशील आणि नव्या उमेदीनं सर्वांना घेऊन चालणारी असेल, यात तीळ मात्र शंका नाही. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.